साताऱ्यात उष्णतेचा पारा 36 अंश असताना महाबळेश्वरमध्ये सध्या धुक्याचे साम्राज्य पसरलेले आहे. सह्याद्रीच्या कुशीत पर्वतरांगांच्या मधोमध वसलेल्या महाबळेश्वरच्या हिरव्यागार डोंगरांवर पांढरे शुभ्र धुक्याची चादर पसरल्याने येणाऱ्या पर्यटकांना अविस्मरणीय दृश्य पाहावयास मिळत आहे. महाबळेश्वरमध्ये प्रसिद्ध असलेल्या नौका विहार वेण्णा लेक येथे पर्यटकांना नौका विहारासह अविस्मरणीय धुक्याची चादर पाहावयास मिळत आहे. एका बाजूला सूर्य अक्षरशः आग ओकतोय तर दुसऱ्या बाजूला राजकीय तापमान हे राज्यातलं वाढताना पाहावयास मिळत आहे. महाबळेश्वरमध्ये तर चक्क धुक्याची चादर पाहावयास मिळत आहे. साताऱ्यामधले आजचे तापमान 36 अंश सेल्सिअस असताना सुद्धा महाबळेश्वरमध्ये चक्क धुक्याची पांढरी शुभ्र चादर पसरलेली आहे.
व्यू ले लो, व्यू ले लो, व्यू ले लो, फॉग देखो.
मम्मी रिलॅक्स मम्मी, হয়ে গেছে, ও নিচে
लाइफ ऑफ पाई.
व्यू देख रहे हैं।
ওইটা তো দেখছি।
তো লোক যাচ্ছে, তুমি এত ভয় পাচ্ছ।